गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया, गणपती बाप्पा. आमच्या ओमकारने सांगितलं होतं की डेकोरेशन होईल आठ वाजता, पण ओमकार भाऊ अजून डेकोरेशनच करतात.
लय भारी वाटतं रे यार.
भारी ना?
अजून बाकी आहे.
अजून बाकी आहे.
सकाळी आठ वाजेपर्यंत डन.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी रसिका दाजी बागवे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये. मंडळी, या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे आमच्या बाप्पाचं आगमन कसं झालं, परत आम्ही कशी तयारी केली डेकोरेशनची आणि अशाच खूप गमती जमती आहेत. आणि कितीही काही झालं तरी बाप्पाच्या आगमनाच्या आदल्या दिवशी डेकोरेशनची तयारी ही काही संपत नाही, रात्री रात्रभर चालू असते. सो बघूयात आम्ही तयारी कशी केली, आमची कशी धावपळ झाली. आणि आम्ही ना यावेळी पहिल्यांदा गणपती आदल्या दिवशी आणला आहे. आम्ही नेहमी त्याच दिवशी आणतो, म्हणजे त्याच दिवशी आमचं सकाळी बाप्पाचं आगमन व्हायचं, पण यावेळी ना आम्ही आदल्या दिवशी गणपती आणला आहे. सो आमच्यासाठी सुद्धा बऱ्याच गोष्टी नवीन आहेत आणि आम्ही सुद्धा डेकोरेशनची एका महिन्या अगोदरपासून तयारी सुरू केली होती आणि डिस्कशन चालू होतं आणि बऱ्यापैकी आम्हाला जसं हवं होतं ना त्याहून खूप सुंदर डेकोरेशन आम्हाला जमलं आहे असं आम्हाला वाटतं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच कसं झालं आहे आणि कशी तयारी केली आहे. बाकी संपूर्ण डेकोरेशनचा डिटेल व्हिडिओ मी नंतर पोस्ट करेन, पण तोपर्यंत यामागची तयारी कशी झाली बी टी एस आपण बघूयात. चला. सर्वात पहिले आम्ही साफ करायला घेतली मांडी, कारण ती खूप इम्पॉर्टंट आहे. आणि त्यानंतर पप्पा जिथे जिथे कलर करायची गरज आहे ना घराला, तिथे असे कलर काढत होते. आणि त्यासोबत आमचा आतिश आहे ना, तो डायमंड वर्क खूप सुंदर करतो, सो त्यांनी ती तयारी चालू केलेली. आणि राजू काका आहे ना, जिथे जिथे आम्हाला ड्रिलर मशीन वापरायची गरज आहे, खिळे ठोकून हवेत, तिथे आम्हाला तो हेल्प करत होता, कारण आम्हाला तिथं ते पॉसिबल नाही आहे करणं. सो जेवढी हेल्प त्यांनी केली ती आमच्यासाठी खूप होती, कारण जे काही डेकोरेशनचं काही वस्तू असतात ना, त्या एकदम फिट बसणं खूप इम्पॉर्टंट असतं. आणि तेव्हा ग्लू आणि कधी कधी एखादी चिकटपट्टीसुद्धा कामी नाही येत. त्यामुळे त्याच्या हेल्पमुळे आम्ही बऱ्याच गोष्टी सॉर्ट करून घेतल्या आणि आमचे जे पॅच होते बॅकग्राऊंडचे ते आम्ही बऱ्यापैकी खिळ्याने ठोकून घेतले, म्हणजे ते फिक्स राहतील, कारण आमचा गणपती बाप्पा अकरा दिवसांचा असतो घरात, त्यामुळे तो बरेच दिवस असल्यामुळे ते नीट राहणं आणि व्यवस्थित राहणं खूप इम्पॉर्टंट होतं. सो अशा प्रकारे थोडी थोडी आमची तयारी चालू होती. जसं जशा साड्या आहेत त्या साड्या आम्ही सॉर्ट करत होतो की कोणत्या भिंतीला कोणती साडी वापरायची आहे, कलर कॉम्बिनेशन कसं असेल. आणि आम्ही ना या संपूर्ण डेकोरेशनसाठी आमच्या सगळ्या काकींच्या, माझ्या आईची अशी सगळ्यांची एक एक साडी घेतली आहे. आणि ऑलमोस्ट अर्ध्या साड्या तर काकीच्या आहेत, कारण गावी तिच्याकडे भरपूर साड्या होत्या आणि आम्हाला अजून साड्यांची गरज होती, म्हणून तिच्या चार पाच साड्या आम्ही वापरल्यात. सो अशा प्रकारे ते ओव्हरऑल आम्ही कंबाईन करून डेकोरेशन कसं करायचं हे थोडं सॉर्ट करून घेतलं.
दादा ये ये इकडे.
चहाची चहाची सोय. सो साड्या टांगण्यासाठी ज्या रशी लागणार होत्या त्या रशी आम्ही फिक्स करून घेतल्या आणि साड्यांचं कॉम्बिनेशनसुद्धा सेट केलं. आता आम्ही चाललो आहोत आई आणि काकींसोबत हरतालिका पूजनसाठी. तर चला बघूया की कोकणातील हरतालिका पूजन कसं होतं. तर अशा प्रकारे हरतालिका पूजन आवरून आम्ही आता पुन्हा डेकोरेशनची तयारी करायला सुरुवात केली, कारण आम्हाला दोन तीन तासांनी निघायचं होतं बाप्पाच्या आगमनासाठी. आज माझ्या मागे भरपूर गडबड चालू आहे, कारण आम्ही चाललो आहे आता गणपती आणायला, म्हणजे आमच्या गणपतीचं आता आगमन होणार आहे. खरं तर आज सव्वीस तारीख आहे, उद्या गणपती बाप्पा येणार आहेत, पण यावेळी आम्ही थोडा दूर गणपती बनवायला दिला होता. सो त्यामुळे तो आता आम्ही आज आदल्या दिवशी आणतोय आणि हे फर्स्ट टाईम असं होतं आहे की आम्ही गणपती बाप्पा आदल्या दिवशी आणतोय घरी. सो चला बघूयात कसं होतंय गणपतीचं आगमन.
जिकडे तिकडे चौकडे ही. चले हवा मैं काही बंद कर लॅपटॉप. ते काय चावत नाही.
टेम्पोतून जायचं ना?
हा
टेम्पोतून.
दादा काय गेलो काय माहिती.
रोज वर्कआउट करण्याचा फायदा झाला पाहिजे ना.
ए दादा, आम्हाला खायला आम्ही आतमध्ये
बाय घ्या, असं तुला मजा येईल.
स्वर्गापेक्षा
ए ओंकार, तू काय बसला? काय बसतला काय? हा, मी पण याच्यावर बसले.
पण याच्यावर बस.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बस इकडे. हा बस असंच.
गावात
फुलाच्या आत
काय गणपती?
तुका माहिती आहे?
माहिती आम्ही गेलेलो मी गेलेलो आहे.
माहिती आहे. कधी माहिती आहे? माहित नाही काय नाही उगीच.
पुलाजवळ पुलाजवळ गेले.
पुलाजवळ आहे. पुलाच्या खाली घेऊन गेलास तू.
आलो म्हणजे काकाने फिर्यादी पुढे बघत
ए खयच्या पुलाजवळ गेला?
हे खाली गेला
बघत. पुलाचं किती आधी हा साकरूच्या बाजूकच बाजूकच काय तो साकरूच्या बाजू.
किती आधी म्हणजे तो काय उतर उतरला का आधी?
आणि हे आमच्या गावचे सुंदर रस्ते जे आता काही वर्षांपूर्वी सुंदर झालेले आहेत.
ओंकार बागरे.
आमच्यामुळे.
ए बापे झाला झालाय.
ओ बाई ओ बाई ओ बाई, असं काही आणि डांबर टाकलं ना
गावी यायचं मला दोन तीन वर्षांनी एकदा आणि बोलतो की आंबट टाकले.
सगळे नुसतं आलो.
नाही, एका टेम्पोतून नाही आलो असतो आम्ही. नेटवर्क नाही. नाही, पुढे चालले की नाही माहिती येणार आहे का? हॅलो जय. अच्छा, मी काय म्हणतोय, अरे तासवानी ढोल घेऊन आमच्या घाटीवर आहे ना, दोघं तिघ जण त्यांना घ्या ना तिकडे आमच्या घाटीवर आहे ना. अरे माझं नाही लागत हा फोन नाही म्हणून तर तुका हे
आतिश तुका पण तुझा
गौरी पाय जाईल.
जरा जरा हे हाताने करून घ्या का व्यवस्थित जरा.
हो उतर उतर,
बाबू हो उतरून दे वरती पकडा नाही हे करा.
इच्छा हो.
थांब,
असू दे, असू दे.
हळू हळू, जोर नको देऊ.
पोट पूर्ण आता काकांवरती गेले सगळ्या.
ठीक आहे.
डोळ्यांच्या जायच्या डोळ्यांच्या.
खाली खाली नारळ आहे, बस बस बसून काय इकडे येतो.
नाही, पावसाची तयारी केली आम्ही. हो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
झालं पकड रे.
असे पाठवले का वरती?
तू
मागे बस, तू नको इथे. बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे
मोरया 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 रे बाप्पा मोरया
बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती जय विघ्नांच्या विघ्नहर्त्याचा विजय असो.
विजय असो, विजय असो.
Open sky.
आज डेकोरेशन कंप्लीट करणार आहे.
अरे आठ वाजेपर्यंत कंप्लीट.
घंटा पॉसिबलच नाही. आज रात्र हा गाजवणार.
पॉसिबल आहे सरळ सरळ बोलतो आधी. हे ओपन चॅलेंज आहे तुला ओमकार.
नाही, काल रात्री झोपलेला, काल
आठ वाजेपर्यंत
हा.
उठवत होतो ना, उठायला तयार नाही तो.
हा.
आठ वाजेपर्यंत कंप्लीट.
देव बाप्पा ऐकतोय ना?
बघूया आठ वाजेपर्यंत, आठ वाजेपर्यंत किती होतं.
मायका तुका काय वाटतं?
नाही होत.
नाही possible, not possible, not
नाही
नाही.
possible.
पप्पा तुम्हाला काय वाटतं?
सकाळी
आठ वाजेपर्यंत डेकोरेशन कंप्लीट होणार
कोणाचं?
सकाळी दुपारी रात
ओमकारचं?
इम्पॉसिबल,
रात्रीचे तीन वाजते, रात्री तीन वाजते,
हा
इम्पॉसिबल, इम्पॉसिबल.
सकाळी सकाळी आठ वाजेपर्यंत डन.
सकाळी आठ वाजेपर्यंत.
मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया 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 मोरया.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
एक दोन तीन चार.
मोरया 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 मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आता आपण आलो आहोत बागव्यांच्या किचनमध्ये, जिथे तुम्हाला दिसतंय की सगळेजण करंजी बनवायची तयारी करतायत. आता ही जी करंजी बनवतात ना, ती प्रत्येक घरात बनवली जाते. खरं तर ही करंजी जागरण करून बनवली जाते गणपतीच्या आदल्या दिवशी. आणि आमच्याकडे तयारी आतापासून चालू आहे, कारण आमच्याकडे क्वांटिटी जरा जास्त बनते त्यामुळे. सो अशा प्रकारे एक एक काकी एक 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 काम करतायत. कोणी सारण भरत आहे, कोणी लाटून देत आहे, कोणी तळून देत आहे. आणि अशा प्रकारे मस्त एकत्रपणे आम्ही सगळे असा गणेशोत्सव साजरा करतो. आणि आता आमच्याकडे छान छान असे पदार्थसुद्धा बनणार आहेत रोज. सो रोज एक एक पदार्थ खायला आणि जेवायला खूप मजा येणार आहे. काय खाऊ? चकले, करंजे, गरमागरम.
टॅमॅटो टाकते बघ. गरम असताना कंदी खाली तर बरं लागतं. वहिनी एकच करायचे आहे.
काय
काय?
पायात लागले ना?
अरे ताई, पिनं ओपन ठेवली.
आमच्या ओमकारने सांगितलं होतं की डेकोरेशन होईल आठ वाजता, पण ओमकार भाऊ अजून डेकोरेशनच करतात. वाजले किती? सव्वा आठ. आणि अजून आमचं इथलं बरंच डेकोरेशन बाकी आहे.
सकाळचे आठ, सकाळचे आठ सांगितले.
सकाळची आहे.
सकाळचे आठ हे ओमकारने सांगितले होते, तू नाही. आपण सांगितले होते आताचे आठ, संध्याकाळचे.
तेच ओंकार भाऊचे सकाळचे आठ.
त्यांनी रात्री पण बोललेला की रात्री करणार आहे करून, आणि रात्री पण बोललेला की आपण रात्री करूया डेकोरेशन.
काय? हा, सकाळी पंधरा मिनिटात उरखू.
आणि रात्री झोपून दिला नाही, पंधरा मिनिटात काय उठला नाही तो.
हा, आणि आमचं डेकोरेशन असंच आहे. आणि आम्ही आमचं ऑलमोस्ट सेट केलंय, सगळं झालेलं आहे.
आमचं सगळं झालेलं आहे,
म्हणजे मुलींनी सगळं चकाचक केलेलं आहे.
खूप मस्त केलं, ह्यांच्यासारखं नाही रात्री आठ वाजता बोलून सकाळपर्यंत बोलला.
हा हा, ह्यांच्यासारखं नाही. म्हणजे आतिशची बाजू मी घेईन याच्यासाठी की आतिशने ठरवलेलं तसं केलं की मी जातो, राहतो जागा मी करतो.
हाच हाच तो माणूस,
पप्पा, तुम्ही विश्वास दाखवलेला का ओमकार बद्दल? ओमकार डेकोरेशन कम्प्लीट करणार म्हणून आठ वाजता.
मला म्हणत नाही होणार
आता तुम्हाला काय वाटतं किती वाजता करेल कम्प्लीट?
सकाळी आठ.
सकाळी आठ. हा, सकाळी आठ.
दरवर्षीचा रेकॉर्ड आहे का?
आणि इथे आमचे वन मॅन शो राजू काका बागवे यांच्यामुळे डेकोरेशनचं आमचं अर्ध काम सोपं झालेलं आहे, त्यामुळे त्यांना स्पेशल thank you इथे आम्ही बोलू शकतो.
Driller man.
One man show. अजूनही ते इथे पंखा लावत आहेत. इथे पप्पा आपली जी गणपतीच्या वरती मांडी असते ती सजवत आहेत आणि त्यासाठी वेगवेगळी पानं फुलं आणलेली आहेत आणि त्याने ती असे मस्त गुच्छा करून ते पूर्ण आता ही मांडी आहे ना ती भरणार आहेत. आणि त्यांना हेल्प करते बायग्या आणि हितिशा. आणि अशा प्रकारे ही संपूर्ण मांडी सजल्यावर इतकी भारी दिसते ना.
थोडं या साईडला, थोडं या साईडला, इकडे या साईडला.
सो आता तरी इथे आम्ही बाहेर अशा लाइटिंग केली थोडी थोडी छोटी मोठी, आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता तयारी चालू आहे सगळ्यांची. इथे बाप्पाचं आगमन झालेलं आहे आपल्या आणि इथे संपूर्ण अशा साड्यांनी आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. गाणी चालू आहेत, त्याच्यामुळे थोडासा माझा आवाज ऐकायला येईल की नाही माहीत नाही, पण इथे पप्पा आता मांडी बांधत आहेत संपूर्ण.
हे येलो कलर
बाय त्यांना हेल्प करते, इथे हितिशा त्यांना सजेस्ट करते आणि ओमकार आणि आतिश इथे आमची लाइटिंग फिक्स करतायत.
नाही, हे नाही, मी फक्त हे बघा आता, हे बघ जरा बरोबर. पाच होती, पाच होती, पाच.
मध्ये घ्या, हा मध्ये घ्या, मध्ये घ्या,
बरोबर आहे
होती गतीस तोळ्याची.
हा मध्ये घ्या, मध्ये घ्या.
आणि आतमध्ये बायकांची तयारी चालू आहे. सो अशा प्रकारे हा डेकोरेशनचा अख्खा पसारा, पण डेकोरेशन नक्कीच सुंदर दिसणार.
कटर कोणाचा आहे? कटर कोणाचा आहे?
कटर आहे बघा याच्याकडे.
ओमकार जरा कटर दे, ओमकार जरा कटर दे मला.
तेच बघा केवढं भारी ना.
लय भारी वाटतं रे यार. अजून बाकी आहे.
अजून बाकी आहे. अजून विजा कडकतले, जी विजा लावतले विजा
विजा कडकतले
कडकतले आता उद्या सकाळी कडकतले आठ वाजता.
एक नंबर, एक एक नंबर डेकोरेशन.
आता आठ वाजता नाही, आता आठ वाजता होणार होता. झालं काय हे पुढचा
मस्त वाटतं ना?
एकदम फर्स्ट क्लास.
गौरी ते बरं द्या.
हा मी बोललो ना भाऊ आल्यावर तर तसंच बोलणार आहे एकदम.
नाही नाही, हे आल्यात नाही.
काका, अर्ध्या साड्या काकीचे आहेत, श्रद्धा काकीच्या लावले.
हे लिलाव आहे पूर्ण बाजारात ठेवा, तीनशे साडेसहाशे ला. ऐकलं काय?
भारी वाटतं.
हो काका, सकाळ डेकोरेशन पेक्षा एकदम मस्त ना.
मस्त. पाणी कुठे? पाणी भर, पाणी भर.
काका से अप्रूवल मिल गया है गाइस.
गुड आहे, गुड गुड डिसिजन, मस्त.
मिल गया है. इथे मी थोडंसं कलरिंग काम करते, ते म्हणजे आमच्या गौरीच्या मागे जो आम्हाला पडदा लावायचा आहे त्यावर मला गौरीचा मंत्र लिहायचा होता. सो तो थोडा मी पेंट करते, कारण मी प्लेन खणाचा कापड आणला होता आणि थोडासा मंत्र लिहून त्याला थोडंसं डेकोरेट करेन. पण त्याला अजून तीन दिवस आहेत, पण तरी पण आम्ही ते करून ठेवू.
ओंकार पे
काय झाला नसता शंभर टक्के.
हे असं पाठी घे, पाठी घे, पाठी घे.
यो यो न पूजा श्रीमन महागणाधिपते नमः.
अरे इथे घाण होणार थांब.
ते फुलाची पाकळी काढून लावायची. कलशस्य मुखे विष्णू कलश देवताय नमः. सकल पूजार्थे गंधा देवतावहं वर्तिकाय नमः.
अरुण काढलं ओंकार कापड पुढे वाढत ते पेटवायला
परत तांदूळ घालायचे त्या ग्लासात एक.
काय गावला इथे? हा
कार्पास वस्त्रं समर्पयामि. आता आग्रेतो देवानां पूजां प्रतिगृहां धूपं आग्रा.
अरविंद इकडे.
वहिनी उशानी.
अशा प्रकारे कंठीची तयारी चालू आहे.
सो गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. छानपैकी पूजा झाली, सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि आता आम्ही आस्वाद घेतोय नैवेद्याचा. मंडळींनो, जेव केव्हा आणि व्लॉग कसं वाटलं तो नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. चला पुन्हा भेटूयात.